नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
बघितलं तर जवळपास 10,179 एवढं मतदान हे MIMच्या उमेदवारांना झालेलं आहे आणि रत्ना रघुवंशींना जर झालेलं मतदान आपण बघितलं तर त्या 11,000च्या फरकाने या ठिकाणी निवडून आले आहे. तर याच्यातूनच एक आपल्याला स्पष्ट दिसतंय की एका विशिष्ट समुदायाने या ठिकाणी वोट जिहाद केला आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येऊ नये म्हणून काही काही प्रभागांमध्ये जिथे MIMचे उमेदवार होते आणि तिथे त्या समाजाचं मतदान असताना त्यांनी त्या प्रभागांमध्ये MIMला मतदान न करता चंद्रकांत रघुवंशींच्या उमेदवारांना केले, जेणेकरून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तिथे निवडून येऊ नये. आणि हे आपल्याला 11 नंबर, 13 नंबर, 18 नंबर या प्रभागांमध्ये तुम्हाला प्रकर्षाने पाहायला मिळेल. त्यामुळे आम्ही ज्या मुद्द्यावर लोकांकडे मतं मागितले, आम्हाला आनंद आहे की लोकांनी आमच्या जे आवाहन होतं त्याला आम्हाला नक्कीच साथ दिलेली आहे आणि आमचे 8 उमेदवार हे निवडून आले. आमचे विरोधक सांगायचे यांना उमेदवार भेटणार नाही, यांना बूथवर माणसं भेटणार नाही. त्या ठिकाणी आमचे आज 8 नगरसेवक निवडून येत आहे. 8 उमेदवार आमचे अगदी कमी फरकाने या ठिकाणी पराभूत होतात. श्याम बापू फक्त 30 मतांनी त्यांचा पराभव झालाय. त्यामुळे आपण जर बघितलं ओव्हरऑल तर नंदुरबार शहराने या ठिकाणी नक्कीच परिवर्तनाचं ठरवलं होतं आणि ते मतदानातून दिसतं पण आहे. पण एका विशिष्ट समुदायाने भारतीय जनता पार्टीला आणि हिंदुत्वाला रोखण्यासाठी वोट जिहाद केला आणि त्यामुळे त्यांनी एकीचकडे मतदान त्यांनी केलं आणि रत्ना रघुवंशी त्या ठिकाणी निवडून आल्या. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की हा जो विजय ते लोक मनवत आहेत, चंद्रकांत रघुवंशी किंवा रत्ना रघुवंशी, हा त्यांचा विजय नसून हा वोट जिहादचा विजय आहे. आपण हिंदुत्वासाठी लढत होतो, हिंदुत्वासाठी आपण मतं मागत होतो आणि हिंदू वोटर्सनी आम्हाला मोठं मताधिक्य या ठिकाणी दिलेलं आहे. जेवढे उमेदवार होते जे निवडून आले ते आणि जे काही मतांनी ज्यांचा पराभव झाला ते सुद्धा सर्व 41चे 41 उमेदवार हे आमचे पुढील 5 वर्ष जनतेमध्ये पूर्णपणे जाऊन त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. जे निवडून आले आहे ते सभागृहामध्ये त्या ठिकाणी नक्कीच आपल्या नंदुरबार शहराच्या विविध विषयांवर लढतील आणि जे निवडून येऊ शकले नाही ते पण आपापल्या प्रभागांमध्ये त्या ठिकाणी पुढील 5 वर्ष गावित साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी काही विकास कामं नंदुरबार शहरामध्ये किंवा नंदुरबार विधानसभेमध्ये गावित साहेब या ठिकाणी सांगतील त्याप्रमाणे त्या ठिकाणी हे सर्व आमचे उमेदवार करणार आहे. आणि अगदी कमी वेळामध्ये म्हणजे आमचे विरोधक जे आहेत ते तर जवळपास वर्षभरापासून त्यांची नगरपालिकेची तयारी सुरू होती आणि त्यांना वर्षभरापूर्वीपासून तयारी करत असताना त्यांच्या लक्षात आलं की कुठेतरी त्यांची बाजू कमजोर आहे, म्हणून त्यांनी आमच्या पक्षातल्या काही लोकांना त्यांच्याकडे अगदी शेवटच्या निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी काहींना त्यांनी प्रवेश दिला आणि प्रवेश दिल्यानंतर पण ज्यांना त्यांनी प्रवेश दिला, जर त्या समुदाय, ज्या समुदायाला ते प्रतिनिधी म्हणून काम करताय त्या समाजाचं जर आपण वोटिंग पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की त्या समाजाने सुद्धा आमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आज आमचे चौधरी समाजाचे जवळजवळ 5 उमेदवार हे आमचे विजयी झालेले आहे आणि चौधरी समाजाचं जर आपण टोटल मतदान पाहिलं तर 90%च्या आसपास वोटिंग त्या समाजाचं हे अविनाश भाऊ माळी यांना मिळालेलं आहे. त्यामुळे जे आम्हाला सोडून गेले त्यांच्या समाजाने त्यांची साथ न देता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची साथ दिली आहे. मी ज्यांनी ज्यांनी नोन अननोन जेवढे फिगर्स आम्हाला ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचेही मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.